हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत, जी की शिक्षक भरतीच्या संदर्भातली आहे. आणि यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे जी काही शिक्षक भरती केली जाणार आहे त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळा व Mumbai public school English medium याची जाहिरात आलेली आहे. त्या जाहिरातीमध्ये भरपूर पदे आलेली आहेत इंग्रजी माध्यमाकरिता. त्या पदांचा आपण तपशील पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या माहितीचं लेटेस्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ही जाहिरात आहे मुंबई महानगरपालिकेची आणि यामध्ये त्यांचं जे शिक्षण विभाग आहे त्यांच्या थ्रू ही जाहिरात निघालेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की बृहन्मुंबई महानगरपालिका प्राथमिक विभाग व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. आणि यामध्ये त्यांनी सांगितले की 659 पदांची ही जाहिरात आलेली आहे. जवळपास 650 जागांची ही जाहिरात आलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी, कारण मला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सर्वच माझे जे इंग्रजी मीडियमचे उमेदवार आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्या सर्वांनी कमेंट केले होते की आमच्या जागा केव्हा येणार आहे. त्यांच्याकरिता ही गुड न्यूज आहे. यामध्ये 659 पदे ही इंग्लिश मीडियमची आलेली आहे. त्यांचा आपण तपशील पाहणार आहोत. त्यावर 659 पदांमध्ये SC कॅटेगरीकरिता 81 जागा आलेल्या आहेत. त्या 81मध्ये 25 महिला, 12 माजी सैनिक, अंशकालीन 9, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 2, खेळाडू 4 आणि SC pure 81 जागा आलेल्या आहे. ST करिता हे 47 जागा आलेल्या आहेत. त्या 47 जागापैकी 14 महिला, 7 माजी सैनिक, 5 अंशकालीन, 2 प्रकल्पग्रस्त, 1 भूकंपग्रस्त, खेळाडू 2 आणि प्युअर ST 16 असे 47 जागा आहे. पेसा क्षेत्रामध्ये जागा नाही आहे. विजा अ करिता देखील या ठिकाणी 25 जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिलांकरिता 8, माजी सैनिक 3, अंशकालीन 3, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 आणि प्युअर विजा अ करिता 9 असे एकूण 25 जागा आलेल्या आहेत. भज ब करिता महिलांकरिता 6, माजी सैनिक 4, अंशकालीन 2, प्रकल्पग्रस्त 2, खेळाडू 2 आणि प्युअर भज ब 4 असे एकूण 20 जागा आलेल्या आहेत. भज क करिता 6 जागा आलेल्या आहेत महिलांकरिता. त्याच्यानंतर 4 जागा आहेत माजी सैनिककरिता, 3 जागा, 2 जागा अंशकालीनकरिता, प्रकल्पग्रस्त 2, खेळाडू 2 आणि प्युअरचे 4 अशा जागा आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच भज ड करिता आहे या ठिकाणी जागा आलेल्या आहे महिलांना 2, माजी सैनिक 1, अंशकालीन 1, त्याच्यानंतर प्युअर भज ड 1, एकूण अशा 5 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर SBC करिता 7 जागा आहेत. त्या 7 पैकी 2 महिलांना, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन, आणि प्युअर SBC 3 अशा जागा आहेत. OBCकरिता 155 जागा आहेत. त्यामध्ये महिलांकरिता 46, माजी सैनिक 24, अंशकालीन 15, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3, खेळाडू 8 आणि प्युअर OBC 51 अशी 155 जागांची जाहिरात आहे. SEBCकरिता 31 जागा महिलांना, त्याच्यानंतर माजी सैनिक 16, अंशकालीन 10, प्रकल्पग्रस्त 6, त्यानंतर भूकंपग्रस्त 2. त्याच्यासोबतच ज्या काही खेळाडू आहेत त्यांच्याकरिता 6 आणि प्युअर SEBCकरिता 34 अशा या एकूण 105 जागांची जाहिरात आलेली आहे. यामध्ये EWS 10% सवर्ण आरक्षणासाठी देखील 66 जागा आलेल्या आहेत. त्यापैकी 20 जागा या महिलांकरिता आहे. त्याच्यानंतर 10 जागा या माजी सैनिक, 6 जागा अंशकालीन, प्रकल्पग्रस्तासाठी 4 जागा, भूकंपग्रस्त 2 जागा, खेळाडूकरिता 4 जागा आणि प्युअर EWS म्हणजे सवर्ण आरक्षणकरिता 20 अशा या एकूण 66 जागा आहेत. त्याच्यासोबतच खुल्या प्रवर्गालाही काही जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 126 जागा आहेत ज्या की खुल्या प्रवर्गाकरिता रिक्त आहेत. यामध्ये महिलांकरिता 38, माजी सैनिक 19, अंशकालीन 12, प्रकल्पग्रस्त 6, भूकंपग्रस्त 3, खेळाडू 6, अनाथ 1 आणि प्युअर ओपन 41 अशा या 126 जागांची जाहिरात आलेली आहे. जर का आपण याचं ग्रँड टोटल केलं तर ते 659 असं भरत आहे. याच्या व्यतिरिक्त यामध्ये काही जागा या दिव्यांग प्रवर्गाकरिता आहे. त्याच्यामध्ये 49 पदे आहेत. त्याच्यामध्ये 17 अस्थिव्यंग, कर्णबधीर 16, अंध किंवा अल्पदृष्टीकरिता 16 जागा आल्या आहेत. तर त्या जागांचं जर का आपण विश्लेषण पाहिलं तर ते खालीलप्रमाणे आहे. यामध्ये यांनी असं सांगितलेलं आहे की पहिली ते पाचवीकरिता या ठिकाणी 183 जागा आलेल्या आहेत. म्हणजे इंग्लिश माध्यमाच्या पहिली ते पाचवीच्या 183 जागा आलेल्या आहेत. सहावी ते आठवीकरिता महानगरपालिकेमध्ये 49 जागा आलेल्या आहेत सोशल सायन्स या विषयाकरिता. त्याच्यानंतर सहावी ते आठवीमध्येच मॅथ आणि सायन्सकरिता 74 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर इंग्लिश या विषयाकरिता सहावी ते आठवीला 59 जागा आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच यांनी पहिली ते पाचवीला 170 जागा दिलेल्या आहेत, ज्याच्याकरिता D.Ed किंवा DTEd असायला हवं. त्याच्यासोबतच सहावी ते आठवीच्या पुन्हा सोशल सायन्स विषयाच्या 40 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर मॅथ आणि सायन्सच्या 45 जागा आहेत आणि इंग्लिश विषयाच्या 39 जागा आहेत. यामध्ये त्यांनी एक विशेष सूचना अशी लिहिलेली आहे की या ठिकाणी नमूद केलेल्या माध्यमाकरिता उमेदवारांनी आपले 10वी व 12वीचे शिक्षण इंग्रजी किंवा इतर माध्यमातून पूर्ण केलेले व व्यावसायिक अर्हता म्हणजे D.Ed किंवा DTEd इंग्रजी माध्यमातून पूर्ण केलेले असणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्यांनी इंग्लिश मीडियममधून शिक्षण घेतलेलं आहे त्यांनाच या जागांकरिता ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्यांनी आपलं 10वीचं शिक्षण, 12वीचं शिक्षण आणि D.Ed देखील इंग्रजी माध्यमातून केलेलं असणे आवश्यक आहे.
यानंतर अजून एक जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेची 217 जागांकरिता आलेली आहे. ही जागा देखील इंग्रजी माध्यमाकरिताच आहे. या 217 जागांचाही तपशील आपण पाहूया. SC करिता 27 जागा आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच ज्या काही 27 जागांचा तपशील आहे ते 8 महिला, माजी सैनिक 4, अंशकालीन 3, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 1 आणि प्युअर 9 असे 27 पदे आहेत. ST करिता 5 महिला, 2 माजी सैनिक, 2 अंशकालीन, 1 प्रकल्पग्रस्त, 1 खेळाडू आणि 4 प्युअर ST अशी 15 जागांची जाहिरात आहे. विजा अ करिता 2 महिला, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन आणि 2 प्युअर विजा असे 6 जागांची जाहिरात आलेली आहे. त्याच्यानंतर भज ड करिता महिला 2, माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि प्युअर भज ब करिता 1 असे एकूण 5 जागांची जाहिरात आहे. भज क करिता महिला 2, माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि प्युअर भज क 2 अशी एकूण 6 जागांची जाहिरात आलेली आहे. भज ड करिता 2 महिला, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन आणि 1 प्युअर भज ड अशी एकूण 5 जागांची जाहिरात आहे. SBC 2 महिला, माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे 1 अशी एकूण 5 जागांची जाहिरात आहे. SBC करिता OBC करिता 13 महिला, माजी सैनिक 7, अंशकालीन 4, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 आणि प्युअर OBC 15 अशी एकूण 44 जागांची जाहिरात आलेली आहे. SEBC करिता 11 महिला, माजी सैनिक 5, अंशकालीन 4, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 आणि प्युअर SEBC 10 असे 35 जागांची जाहिरात आलेली आहे. EWS करिता महिलांना 7 जागा आलेल्या आहेत, माजी सैनिक 3, अंशकालीन 2, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 आणि समांतर आरक्षणाशिवाय पदे 8 अशी एकूण 22 पदे ही सवर्ण आरक्षणकरिता आलेली आहे. त्यानंतर खुला प्रवर्ग 14 महिला, माजी सैनिक 7, अंशकालीन 5, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2 आणि प्युअर ओपन 16 अशी एकूण 47 जागांची जाहिरात आलेली आहे. या सर्वांचं जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर 217 होतं. याच्यामध्ये काही दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांसाठी जागा आलेल्या आहेत. एकूण पदे 10 आहेत. अस्थिव्यंगाकरिता 4, कर्णबधिरकरिता 3, अंध आणि अल्पदृष्टीकरिता 3 जागा आलेल्या आहेत. आणि या जागांचा जर आपण अजून तपशील पाहिला कोणत्या वर्गाकरिता आहे आणि ते अनुदानित आहे का विनाअनुदानित त्याविषयी पण माहिती पाहू. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा 9वी ते 10वी या वर्गाकरिता जागा आलेल्या आहेत सोशल सायन्सच्या. त्याच्याकरिता ग्रॅज्युएट असलं पाहिजे आणि B.Ed असलं पाहिजे. एकूण पदे आहेत 72. परंतु लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की ही विनाअनुदानित शाळा आहे. त्याच्यासोबतच मॅथ आणि सायन्सचे 49 पदे आहेत.
लँग्वेज हिंदीचे 24 पदे आहेत, लँग्वेज मराठीचे 24 पदे आणि लँग्वेज इंग्लिशचे 48 पदे आहेत. परंतु यांचा जो पे स्केल आहे तो 8,000 जरी असला तरी ही शाळा सध्या विनाअनुदानित तत्वावर आहे. म्हणजे या शाळामध्ये कोणत्याही प्रकारचा पगार आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी पसंतीक्रम देण्याच्या पूर्वी आपल्याला विचार करावा लागणार आहे की आपल्याला विनाअनुदानित तत्वावर काम करण्याची इच्छा आहे की नाही आहे. जेव्हा अनुदान येईल त्यावेळेसच या ठिकाणी पगार चालू होईल. आणि काही सूचना आहेत त्याही पाहूया. या सूचना तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा या व्हिडिओचं स्क्रीनशॉट घेऊनही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जर का आपण इंग्रजी माध्यमाचे उमेदवार असतो तर या गोष्टी नोट डाऊन करायच्या आहे आणि आपल्याला कोणत्या ठिकाणी पसंतीक्रम द्यायचा हे आताच ठरवायला पाहिजे, कारण येणाऱ्या 11 तारखेपासून आपल्याला लॉग इन पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध होणार आहे.